सिनियर सिटीजन्स आणि सिनियर सिटीजनचे वेगवेगळे प्रॉब्लेम. आमच्या वळाला पाणी आलं आहे आणि हा महिना आहे ऑलमोस्ट नोव्हेंबर.
अरे बाबा, काहीतरी आग लागली आहे, कुठे लागली त्याने अंदाज केला.
हां, नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आहे मी कोकणातील माझ्या गावाला. आणि सध्या गावाला काल रात्री एवढा अचानक धुमशान पाऊस झाला आणि आज मस्तपैकी ऊन पडलं आहे, पण त्या पावसामुळे काय झालं ते दाखवतो. हे बघा, आमच्या वळाला पाणी आलं आहे आणि हा महिना आहे ऑलमोस्ट नोव्हेंबर. ओके, कारण ऑक्टोबर एंड होतो आहे आणि असं ऑक्टोबर एंडला तरी वळाला कधी पाणी मी तर बघितलं नव्हतं या जन्मामध्ये. कारण नेहमी जो वळाला पाणी येतं ना ते असं जुलैमध्ये भरपूर पाऊस झाला ना की तर त्यावेळी येतं आणि बाकीच्या वेळी मग वळ तसा मग शांत होऊन जातो. पण ऑक्टोबर एंडला पहिल्यांदाच बघतोय. सो मला असं वाटतं जगाचं जे ऋतुचक्र आहे तर ते कुठेतरी उलटं फिरायला सुरुवात झालेली आहे. ओके, सो हे बघा ना, पाणीच पाणी आणि भरपूर पाणी आहे, असं पण नाही थोडंफार पाणी आहे. तर आता आपण चाललो आहे ते दहीबावला. काल पण ॲक्च्युली मी गावालाच होतो पण आणि काल ब्लॉग केला पाहिजे होता असं वाटतंय मला, कारण काल मी सकाळी सकाळी मस्तपैकी ना मिठमुंबरीला गेलो, म्हणजे कुणकेश्वरच्या जस्ट पलीकडे. ओके, म्हणजे कुणकेश्वर, मिठमुंबरी आणि त्यानंतर मग देवगड लागतं. आणि तिकडे गेलो, तिथे एक मस्तपैकी सी टच अशी एक प्रॉपर्टी होती. 25 गुंठे आणि सॉरी 27 गुंठे आणि 5 गुंठे असं टोटल 32 गुंठ्याचा एक सातबारा आहे. तर त्याची ती प्रॉपर्टी होती. ओके, सो त्याचे काही डॉक्युमेंटेशन्स आहेत तर ते आता मी चेक करतो आहे सध्या. ओके, सो वन्स ते डॉक्युमेंटेशन चेक केले की नंतर मग ती प्रॉपर्टी अवेलेबल होईल तुमच्यासाठी सेलला. सो जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, सी व्ह्यू प्रॉपर्टी बघत असाल तर मग nothing like it. Okay, so मस्तच जागा आहे. ओके, सो म्हणजे मध्ये रस्ता आहे आणि रस्त्याच्या अलीकडे 27 गुंठे आहे, रस्त्याच्या पलीकडे 5 गुंठे आणि नंतर मग डायरेक्ट समुद्र. सो ज्यांना पण असं रिसॉर्ट बांधायचं वगैरे तर यासाठी तर एकदम आयडियल प्रॉपर्टी आणि बाजूलाच एक रिसॉर्ट पण ऑलरेडी आहे. ओके, सो मस्त प्रॉपर्टी होती. आता मी वाट बघतोय जरा, रुपेश तांबाडेला गेला माझी गाडी घेऊन आणि नंतर मग तो येईल आणि मग आपण जातो ते दहीबावला. इथे आता आपल्याकडे 11 लाख रुपये एकरी अशी आता जागा अवेलेबल झालेली आहे. ओके, आणि ती सुद्धा दहीबावमध्ये, म्हणजे आमच्या मिठबावच्या बाजूचाच गाव. ओके, आणि आयडियल आहे जर तुम्हाला कलमा वगैरे लावायची आहे तर त्याच्यासाठी वगैरे पण. चला बघूया, मी पण बघूया, मला पण इंटरेस्टेड आहे अशा प्रॉपर्टीमध्ये. जर स्वस्त प्रॉपर्टी असेल तर नथिंग लाईक it. काय म्हणता तुम्ही पण इंटरेस्टेड असाल तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता निघूया, त्याच्याशिवाय बँकेचे वगैरे पण काम आहेत, तर बघूया. आलो आहे तर सगळी कामं फटाफट संपूया, कारण नंतर मग मी दौऱ्यावरती निघेन. बराच मोठा दौरा आहे ॲक्च्युली, म्हणजे आपल्याला वेंगुर्ल्याला जायचं आहे आरवली म्हणून, तिकडे एक बीचवरती आहे. नंतर मग तिकडून आपण गोव्याला जाऊ, नंतर मग सावंतवाडी, त्यानंतर मग ते करून मग कणकवली आणि त्याच्याशिवाय ऑफकोर्स इथे आपलं आचऱ्यामध्ये पण बरीच कामं आहेत. सगळी कामच कामं करायला आलो आहे. सॉरी, मालवणला मेन कामं मालवणला आहेत. ओके, सो बघू कसा काय दौरा होतो आपला आणि कसं काय प्लॅन करायचं ते.
सो let see, आता तरी रुपेशची वाट बघतोय. आणि आमच्या रस्त्याचं काम चालू आहे, रस्त्याचं रुंदीकरण चाललं आहे बघा. म्हणजे हा रस्ता जो होता ना, हा पहिल्यापासून एवढा मोठा होता, लक्झरी जाईल एवढा. पण आता हा आमचा जो गावाकडचा रस्ता आहे, म्हणजे जो जातो आता मिठबाव बाजारपेठकडे, आणि इथून हा रस्ता जातो आपला मिठबाव समुद्रकिनाऱ्याकडे, तर तो रस्त्याचं रुंदीकरण पण चाललेलं आहे. म्हणजे प्रचंड मोठा बनवतात आणि मस्तपैकी प्रॉपर एकदम टू लेनसारखा, आणि लक्झरी वगैरे पण आता मस्तपैकी येऊ शकतात तुमच्या. सो ते पण दाखवेन तुम्हाला ऑन the way. आणि फायनली पाऊस गेलेला आहे. ओके, सो बघा, पाऊस गेल्यानंतर बरं वाटायला लागलं, <laughs> कारण आलो आहे ॲक्च्युली बरीचशी कामं पेंडिंग आहे, तर त्या कामासाठी आलेलो आणि मग पाऊस पडत होता, त्यामुळे काय हलता पण येत नव्हतं. सो आजचा सकाळी चला आपण एक मीटिंग करून आलो. मस्तपैकी आपल्या आंब्याच्या झाडाला छान अशी पालवी फुटली आहे आणि इकडची दोन आंब्याची झाडं लावली आहेत ना, तर त्यांना पण पालवी फुटली आहे. पण आता जरा प्लॅनमध्ये चेंज वाटतो आहे काही काही, तर बघू कसं काय होतं ते. बाकी ते केळीच्या झाडाने मस्तपैकी केळीचा घड दिला आपल्याला एक, आता दिसत तर नाही आहे. <laughs> एकदा दिला की माणसाची इच्छा अजून स्ट्रॉंग होते. ओके, सो तिकडे बघूया या पप्पा काय करतायत ते. आणि हे बघा, आणि आणि पप्पा ते आणि त्यांची झाडं आणि आपलं मोठं घर कृष्णकुंज. मस्तपैकी पप्पा इथे वॉक करतायत, आई पण आली आहे इथे. आणि thank God हे सीताफळाचं झाड जरा जरा मोठं व्हायला लागलेलं आहे. सो पप्पा, सगळ्यात जास्त वॉक करायला तुम्हाला कुठे आवडतं? इथे आवडतं की NL कॉम्प्लेक्सच्या गार्डनमध्ये आवडतं?
NL कॉम्प्लेक्सच्या सरस्वती गार्डनमध्ये.
सरस्वती गार्डनमध्ये. ओके, हां. आता ते आमच्याकडे तुम्हाला माहिती आहे दहिसरचा एक सगळ्यात चांगला ॲडव्हान्टेज म्हणजे वॉक.
दहिसरला. दहिसरला.
दहिसरला वॉक करायला भरपूर ठिकाण आहेत.
आणि पहिलं पहिलं मी याच्यात हो आपलं व कुठलं होतं कुठलं?
NL complex.
NL complex.
हां.
त्याला चार फेऱ्या मारायच्या आणि मग घरी यायचो.
हां. हां.
आणि मग आजारी पडल्यानंतर मग इकडे जायचं सोडून दिलं.
सोडून दिलं, मग सरस्वतीला जायला लागला.
हां, तिकडे ट्रॅफिक पण नसतं ना.
आणि हां, आता तर 3 महिने गेलातच नाहीत कुठे.
खालीच उतरून नाही घराच्या.
खालीच उतरलं नाही. ओके, सो बेसिकली त्यांना युरिन इन्फेक्शन झाल्यानंतर नंतर मग त्यांना जरा कॅथेटर लावावं लागलं. सो त्याच्यामुळे जरा इश्यू लावलेलं. तर आत्ता लकीली 10 दिवसांपूर्वी देव पावलं आहे,
काढलं.
काढलं बाबा कॅथेटर. वैतागलेले ते, कारण त्यांच्या मुवमेंटला सगळे प्रॉब्लेम येत होते ना. सो फायनली आता म्हणूनच त्यांना आता 10
झोपताना परतायला मिळायचे नाही. ती बाटली होती ना बाटली, त्यामुळे ती परतायला मिळायचं नाही, एकाच कुशीवर झोपावं लागायचं.
हां. हां. हां.
नंतर ते काढून पिशवी प्लॅस्टिकची लावली, तेव्हा थोडे परतायला लागलं.
हां.
तरी सुद्धा त्याच्यामध्ये लघवी असताना काही परता येत नव्हतं.
हां.
आता काढल्यामुळे कसंही झोपता येतं.
हां. ओके, सो समजलात ना, सिनियर सिटीजन्स आणि सिनियर सिटीजनचे वेगवेगळे प्रॉब्लेम. सो आता ते चला गावच्या घरी आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते बघा मस्तपैकी वॉक करण्याचं चाललं आहे त्यांचं. वरती टेरेसवरती गेलात की नाही मोठ्या घराच्या?
जाऊन आलो.
जाऊन आलात वरती?
हो.
झाडं बिडं नाहीत ना आता?
नाही.
ओके, ॲक्च्युली झालेलं काय, मोठ्या घरावरती ना त्या दिवशी मी आलो. ॲक्च्युली कसं असतं, मी येतो तर मी माझ्या कामाच्या गडबडीत असतो, त्यामुळे मी पटापट येऊन निघून जातो आणि मी घर उघडतो आणि घर उघडून हॉलमध्ये वगैरे जातो मी. ओके, पण असं मी वरती टेरेसवरती ना असं पटकन जात नाही. तर त्या दिवशी वरती गेलो तर वरती दिसलं ना की दोन तीन म्हणजे अशी वडाची आणि ह्याची झाडं वगैरे ना अशी उगवलेली कोपऱ्या कोपऱ्यामध्ये. त्याला म्हटलं हे डेंजर आहेत.
वड आणि वड आणि
हां, वड आणि पिंपळ. ओके, तर ती झाडं तर कुठे पण उगवतात. तर त्याच्यामुळे पटकन मग कुणाला सांगितलं आता, मग कुणालने ती झाडं काढून टाकली. नाहीतर कसं मग घराच्या स्लॅबला धोका निर्माण होऊ शकतो ना. सो ते जरा एक लक्ष ठेवावं लागतं याला. सो चला ते ठीक आहे. आता पप्पांचा वॉक झाला आहे, बसले आहेत पप्पा तिकडे. पप्पा, त्या घराचा विषय निघाला. पप्पा, आपलं हे घर किती जुनं आहे तरी म्हटलं तर?
हे घर आता 2019मध्ये बांधलं.
हां, पण ह्याच्या आधी इकडे जुनं घर होतं ते किती जुनं होतं?
तो 1950चा आहे.
1950 साली जे आपलं मातीचं घर होतं ते.
हां, मातीचं घर.
ओके, आणि
फक्त खांब होते ना, ते शिळ्याचे होते, पण ते लांब होते, एवढे एवढे लांबीचे उंच, एकावर एक ठेवून चुना आणि लावून, त्याला सिमेंट नव्हतं त्यावेळी ना, चुना लावायचे.
हां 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 हां
चुना लावून आणि काहीतरी याचं माती लावून ते उंच केले होते खांब.
हां
आणि ती त्याला म्हणायचे चौकोनी खांब, चिरे असतात ना ते, येटाळे म्हणायचे, येटाळे.
हां हां हां
त्याच्यावर ते ठेवून ते केलं. ते आहेत तिकडे बरीचशी पडलेली आहेत त्या रमेश काकाच्या कुणकेमध्ये.
हां हां हां, ते मोठे चिरे. हां, पण ते 1950 साली जे मातीचं बांधलं ते 2019 पर्यंत टिकलं तरी, म्हणजे 70 वर्ष राहिलं ना तरी.
शिकलं. त्यावेळी माझा जन्म कधी 1950 सालला, मी लहान होतो त्यावेळी.
50 सालीच. हां हां, त्यावेळी तुम्हाला आठवत नाही.
पण त्यावेळी मला आठवतं ना, मला कसं आठवणार, मला साधारणतः 1960 सालानंतर आठवतो, पहिलं आठवत नाही.
हां हां हां, पण 1950च्या आधी आपलं ॲक्च्युअली मूळ घर इकडे होतं ना, जिथे आता हे घर बांधलं ते?
1960. या घराच्या मागे ते कोपऱ्यावर होतं, तिकडे होतं घर.
हां हां हां,
आणि ते घर जळलं. आणि या बाजूला सोफा होता.
म्हणजे? हां
सोफा म्हणजे कोठा, गुरांचा कोठा, म्हशीचा कोठा.
हां हां
आता आजोबांना अजूनपर्यंत उपकारच म्हणतात, म्हणजे दूधवाले.
हां हां
तांबटेला मी पण दूध घेऊन जायचो.
हां
आणि त्यानंतर ते घर जळलं.
हां
त्यावेळी हे सगळे लोक म्हणजे काका नव्हते आमचे, धोंडू धोंडू कृष्णा नव्हते, पण होते ते जळले ते होते मुंबईला, खारमध्ये राहायचे आणि परेला येऊन भाजीपाला विकायचे.
हां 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 हां
आणि त्यानंतर ते वडील ते यांचे वडील वारले ते वारले, मला आठवत नाही. आजा मेला आणि नातू झाला, असं होतं ते समजलं.
हां.
आणि अर्ध घर त्या बांधलं या बाजूचं होतं.
पण या घराला आग कशी लागली पण एवढी?
त्या घराला आग लागली. काय म्हणतं, इथली पोरं होती लहान तुझ्यासारखी, तुझ्यासारखी लहान पोरं होती. ते होळीचा खेळ खेळत होते. आणि त्यावेळी ते एक रुमडे म्हणून होते ना, ते जे पेडणेकर होता एक पेडणेकर, दोन तीन पोरं इथली होती, छोटी होती पोरं, होळी खेळतात ना, ते होळी आणि मशाल घेऊन फिरली की त्या घराला आग लागली. त्या घराला आग लागली, त्यामुळे त्या पण घराला लागली.
गोट्याला. हां.
हां, त्या या गोट्याला आग लागली. म्हणजे वडील सांगायचे ते मी सांगतो तुला आहे. ही सत्य गोष्ट आहे, 100% असं सांगाय, पण ती कोणाला माहिती असेल आणखी माझ्यापेक्षा, तर मला वाटतं इथला कोण नाही आहे तेवढा, माझ्या एवढा, कारण 75 वर्षाचं माझं आज 76 वर्ष चालू आहे. 75 वर्षात का इथं कोण नाही आहे. समजलं? कुठचंच कोणच नाही आहे, वाडीमध्ये पण कोण नाही आहे.
तर त्याच्यामुळे त्या घराला आग लागली आणि मग इकडे घर बांधलं.
हे सगळे वाडीतली लोक गेली होती, हे काय आला, सगळे वाडीतले लोक गेली होती मुणग्याच्या सड्यावर ससा पकडायला, शिकार करायला.
शिकार करायला.
आणि शिकार करताना त्यांना आग दिसली. आणि त्यावेळी ते समजले, अरे बाबा, काहीतरी आग लागली आहे, कुठे लागली, त्याने अंदाज केला. ते काय होका यंत्र त्यावेळी. अंदाज केला, हे तर गावकऱ्याच्या घराजवळ आग लागली, म्हणून ते धावत सगळे लोक इकडे आले. आणि वडील माझे आले आणि वाडीतले सगळे लोक आले. तसा काय घेतला नाही, नदीत पोहून आले ते, नदीत पोहून आले. त्यावेळी नदीला सोबती होती, आपल्या मिठगावची नदी, त्या नदीला सोबती होती आणि चालत चालत आले इकडे धावत धावत. बघतात तर काय, घर होतं, तर घराच्या माळ्यावर जवळजवळ 1000 नारळ होते.
काय बोलता? हां.
हे ही बाग आणि ही पण, इथं पण बाग, इथं बाग, वर झाडं होती, आंब्याची झाडं होती, नाही तिथं माडाची झाडं होती सगळी. आणि ही सगळी माडाची झाडं माझ्या वडिलांचा खटारा होता. तर माझे काका आणि वडील हे सगळे नेऊन
कोल्हापूरला विकायचे, फोंड्यानंतर कोल्हापूर.
घनसारी, घनसारी या ठिकाणी नेऊन ते विकायचे. आणि त्या बदली नाचणी आणि तांदूळ, भात घेऊन यायचे. म्हणजे गाडीभर
बार्टर सिस्टीमवरती. हां, बार्टर सिस्टीमवरती चालायचं, पैसे नाही.
काय नव्हतं. मग आता हे घर ज्यावेळी बांधलं वडिलांनी, त्यावेळी माझे काका या ठिकाणी नव्हते. माझे काका मुंबईलाच होते. समजलं, खारला राहायचे. आणि दया आणि रमेश ते वडील आणि त्यांच्या आणखी चार बहिणी होत्या. समजलं, तीन तीन बहिणी होत्या. एवढी सगळी कुटुंब घेऊन ते मुंबईवरून इथं आले. आणि आल्यावर इथं फार गरिबी होती, त्यांची पण आणि आमची पण. इथे गरिबी ती आता जे मुंबरकर म्हणतात ना, मुंबरकर, राजू मुंबरकरनी, त्यांची आई, तर ती पैरा करायची.
हां.
पैरा, पैरा म्हणजे लोकांच्या घरी जाऊन शेतामध्ये काम करायची, समजलं? शेत करायची. त्यांचे काही बैल नव्हते, पण त्यांनी बैल नाही, रेडे घेतले होते. पण ते दोन रेड्यापैकी एक रेडा आपल्या नदीमध्ये वाहून गेला. तो नेळतला होता कोणातरी.
हां.
तो वाहून गेला. त्यानंतर मग त्याने ते टाकलं.
हां.
पण माझे वडीलपेक्षा मला वाटतं माझे काका 5-6 वर्षांनी मोठे होते.
हां.
आणि त्यांना एक बिमारी होती, त्यांचे पाय सुजायचे.
हां.
आणि इथून रक्त व्हायचे, म्हणजे वेची म्हणतात ना, तसं.
म्हणजे दया काका आणि रमेश काकाचे वडील. हां. सो बघा, असं आहे की जरा विषय निघाले ना तर गावचे म्हणजे पप्पा तर फुल स्टोऱ्या सांगायला लागतील. सो तुम्हाला म्हटलं की वडिलांना फक्त ना बोलण्याची सोय असते की अरे ह्याचं काय झालं, त्याचं काय झालं, नंतर ना ते सगळ्या म्हणजे स्टोऱ्या सांगायला लागतील. तर तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. स्पेशली ना 1960-70च्या दशकामध्ये कोकण कसं होतं, मला असं वाटतं ते खूप चांगल्या पद्धतीने सांगू शकतात, कारण त्यांचा 1950चा जन्म आहे, म्हणजे ते 10 वर्षाचे असतील 1960च्या दशकामध्ये. कारण इथे इलेक्ट्रिसिटी वगैरे पण ना खूप उशीर आली. आता आपण ज्या रस्त्याने येतो तो रस्ता पण खूप उशिरा बांधला गेला आणि त्यावेळेचं ना जगच काय वेगळं होतं कोकणातलं. ओके, सो आता तर म्हणजे बऱ्याच सोयीसुविधा झालेल्या आहेत. हां, आमचा रस्ता नाही झाला मुंबई गोवा हायवे, मी परत परत बोलत राहणार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. पण ठीक आहे, बाकी तरी आता गावागावामध्ये तर बऱ्यापैकी सोयीसुविधा आहेत. आता इकडे माझे काका पण आले आहेत, प्रकाश शेकोलवाडकर. तर ते पण आता आले. आता संध्याकाळी कसं असतं की पप्पा आले आहेत तर मग कोणाचे तरी त्यांचे मित्र म्हणा, वाडीतला कोणतरी येणार, ओके, पेडणेकर वाडी म्हणून, आणि मग ते सिनियर सिटीजन गप्पा मारत बसतात. तर ते असं गावाला होत राहतं. कधी कधी असं वाटतं ना, असे अशा वेळी ना गुपचूप कॅमेरा लावून ठेवा <laughs> आणि त्यांचे जे विषय आहेत ना तर ते आपण रेकॉर्ड करून ठेवावे. तर मग ते ऐकण्याची काय मजाच वेगळी आहे. आणि या गोष्टीनंतर काय माहिती, कुठे ना कुठेतरी आता कोणी का पुस्तकं तर लिहित नाही आहे. ओके, सो या कुठे ना कुठेतरी यांचं डॉक्युमेंटेशन मला असं वाटतं झाला तर खूप छान असेल, असं तुम्हाला वाटतं का? मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि तुम्हाला पप्पांच्या गोष्टी अशा ऐकायला आवडतील का? Do let me know. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.